नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट? सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सर्वच राजकीय पक्षांनी फोडाफोडीच्या राजकारणाला सुरुवात केली आहे. त्यातच डोंबिवलीमध्ये शिंदे गटाला मोठा धक्का बसला आणि निवडणुकीच्या तोंडावर शिंदे गटाच्या काही नेत्यांनी uddhav thackeray गटात प्रवेश केला आहे. मातोश्रीवर uddhav thackeray यांच्या निवासस्थानी हा पक्षप्रवेश सोहळा पार पडला. शिंदे गटाचे युवा सेने सचिव दीपेश म्हात्रे यांनी सात नगरसेवक आणि शेकडो कार्यकर्त्यांसह शिवसेना ठाकरे गटात प्रवेश केला. या निवडणुकीच्या तोंडावर शिंदे गटासाठी हा मोठा धक्का मानला जात आहे. शिंदे गटाचे प्रदेश सचिव दीपेश म्हात्रे यांनी त्यांच्या सहकाऱ्यांसह शिवसेना ठाकरे गटात जाहीर पक्षप्रवेश केला. दीपेश म्हात्रे सोबत त्यांचे बंधू माजी नगरसेवक जयेश म्हात्रे, रुपेश म्हात्रे, रत्नाताई म्हात्रे, सुलोचना म्हात्रे, संगीता भोईर, वसंत भगत आणि संपत्तीताई शेलार अशा सात माजी नगरसेवकांनी शिवसेनेत प्रवेश केला आहे. आम्ही परत आधीच आलो असतो तर चांगलं झालं असतं. आम्ही लोकसभेत गुंडागर्दी आणि लोकशाही जुलुमशाही होऊ दिली नसती. तुम्ही ज्यांच्या आहिरे गेला होता ते हिंदुत्व, ती शिवसेना आणि ते विचार बाळासाहेबांचे नाहीत. तुम्हीही तुमच्याही लक्षात आले असेल, महाराष्ट्र विकण्या हा बाळासाहेबांचा विचार कधीच नव्हता, असंही uddhav thackeray यांनी म्हणाले. तर मित्रांनो, याविषयी आपलं मत कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.